नमस्कार मित्रांनो, आपली माहिती या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जे काही मराठा कुणबी नोंदी आढळून आलेल्या आहेत त्या नोंदी ऑनलाईन घरी बसल्या आपल्या मोबाईलवर कसे पाहता येते त्याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या काही नव्याने नोंदी आढळलेल्या आहेत त्या नोंदीची आता यादी जी काय आहे ती यादी आता त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तर ही जी यादी आहे ती यादी घरी बसल्या मोबाईलवर कशी पाहायची ती आपण पाहूया. मित्रांनो, सुरुवातीला गुगल क्रोमवर आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी असाल तो जिल्ह्याचे नाव या ठिकाणी तुम्हाला प्रविष्ट करायचे आहे. तर या ठिकाणी उदाहरणासाठी मी जालना जिल्ह्याचे नाव या ठिकाणी प्रविष्ट करतो. त्यानंतर बघा मित्रांनो, खाली आल्यानंतर जालना जिल्ह्याची वेबसाईट या ठिकाणी आपल्याला दिसून येते. हे बघा, या ठिकाणी आपल्याला जालना जिल्ह्याची वेबसाईट दिसून येते. हे पहा, या ठिकाणी वेबसाईटचे नाव आहे Jalna dot government dot in. तर या वेबसाईटवर आपण क्लिक करूया. त्यानंतर मित्रांनो, जी अधिकृत वेबसाईट आहे अधिकृत वेबसाईट या ठिकाणी ओपन होईल. आता ही जी वेबसाईट आहे इंग्रजीमध्ये आहे, त्यामुळे त्यासाठी आपण मराठीमध्ये हिला कन्व्हर्ट करून घेऊया. त्यानंतर ओके बटन क्लिक करूया. बघा, या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ऑप्शनमध्ये ह्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही जालना जिल्ह्याची यादी आहे ही जालना जिल्ह्याची यादी या ठिकाणी हे नवीन ऑप्शन दिसून येते. या नवीन ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आता काही काही जिल्ह्याच्या ठिकाणी काय होते मित्रांनो, हे जे तीन डॉट्स आहेत या तीन डॉट्सवर क्लिक करायचे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी जे सेपरेट नाव आहे कुणबी नोंदी, हे असे काही ऑप्शन या ठिकाणी प्रसिद्ध केलेले असतात. किंवा इतर जे काही ऑप्शन आहेत जसे की जिल्ह्याविषयी असेल, या ठिकाणी कुठल्या तरी ऑप्शनमध्ये असेल, खाली अंतर दस्तावेज असतील या ठिकाणी कुठेतरी ऑप्शन असेल, किंवा सूचना असतील तर या ठिकाणी कुठेतरी ऑप्शन असतील. तर या ठिकाणी जे बघा कुणबी नोंदी हे ऑप्शन दिसून येते, या कुणबी ऑप्शन आपण क्लिक करूया. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील जे काही तालुके आहेत त्या तालुक्याची यादी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही ज्या तालुक्यात असाल त्या तालुक्याच्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर उदाहरणासाठी मी या ठिकाणी जालना या तालुक्याच्या ऑप्शनवर क्लिक करतो. त्यानंतर ओके या बटनवर क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो, तुमचे जे काही ईमेल आहे ते ईमेल या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर ओके क्लिक करायचे आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला चार ऑप्शन दिसून येतात. हे या हे जे ऑप्शन आहेत या कुठल्याही ऑप्शनमध्ये तुम्हाला क्लिक करून ती संबंधित पीडीएफ पाहता येते. तर उदाहरणासाठी आपण जे सुरुवातीचे ऑप्शन दिसून ते जालना अकॅडमिक रेकॉर्ड या ऑप्शन आपण क्लिक करूया. हे बघा, या ठिकाणी एक पीडीएफ उपलब्ध झालेली आहे. पीडीएफ ओपन केल्यानंतर या ठिकाणी जे काही कुणबी नोंदी आहेत त्या कुणबी नोंदी आपल्याला या ठिकाणी पाहता येतील. तसेच आपण बॅक जाऊया. बॅक गेल्यानंतर दुसरा ऑप्शन आहे Jalna birth and death records. यावर जर क्लिक केले तर आपल्याला या ठिकाणी एवढ्या प्रकारचे पीडीएफ आपल्याला दिसून येतात. तर कुठल्याही एका पीडीएफ वर तुम्ही क्लिक करा. हे अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही प्रत्येक पीडीएफ पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला घरी बसल्या जे काही नव्याने कुणबी मराठा नोंदी आढळलेल्या आहेत त्या नोंदी आपल्याला या ठिकाणी पाहता येते.